पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फोर्टिफाईड दाणे समाविष्ट असणारे सार्वजनिक वितरण व्यवस्था अंतर्गत वाटप होणाऱ्या तांदळाची विक्री करताना आढळून आल्याप्रकरणी शिवप्रसाद सरोज वय बत्तीस आणि जय आनंद फूड इंडस्ट्रीजचे मालक यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सात मे रोजी पनवेल पुरवठा अधिकारी यांना पळस्पे येथे दोन धान्याच्या गाड्या उभ्या असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पनवेल पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी दोन पोत्यांना पोखरणी मारून धान्य बाहेर काढले असता ते फोर्टिफाईड तांदूळ असल्याचे आढळून आले. फोर्टिफाईड तांदूळ हे पोषण तत्वांनी बनलेले दाणे असून ते सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत वाटप होणाऱ्या तांदळामध्ये मिसळून शासनाद्वारे वाटप केले जातात. वाहन चालक शिवप्रसाद सरोज याने हा तांदूळ जय आनंद फूड इंडस्ट्रीज खालापूर येथून घेतले असल्याचे सांगितले. यावेळी नऊ लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे एक हजार दोनशे एकोणऐंशी धान्याची पोती जप्त करण्यात आली. यावेळी ट्रक क्रमांक एम एच शून्य पाच डी के तेहतीस शून्य सात मधील एक हजार दोनशे एकोणऐंशी तांदळाची पोती जप्त करण्यात आली असून या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.